महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण आणि पनवेल परिसरातील दहा किलोमीटर पर्यंतच्या सर्व नागरिकांना न्हावाशेवा सागरी सेतूवर टोल माफी मिळावी, तसेच राहिलेल्या वीस टक्के मच्छीमारांना अनुदान, ग्रामपंचायतीचा अनुदान मिळावा आदी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी केली आहे. महावितरण अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सबस्टेशनमध्ये बेकायदेशीरपणे कामगार राहून गॅस शेगडीचा वापर होत असल्याचे समोर आले. कामोठे, कळंबोली आणि खांदा कॉलनी येथील सबस्टेशनमध्ये असा प्रकार चालू आहे. अशा क्षेत्रात महावितरणचे कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश मनाई आहे. परंतु या ठिकाणी आउटसोर्सिंग म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये काम करणारे कामगार राहत असून स्टोव्ह, शेगडी पेटवली जात आहे. या सबस्टेशनमध्ये दहा एम टीचा ट्रान्सफॉर्मर आहे. दुर्दैवाने स्टोव्ह, शेगडी याचा स्फोट झाल्यास मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची संभावना आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी होत आहे. राष्ट्रवादी महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील यांनी महाराष्ट्र विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची नवी मुंबईतील सिडको गेस्ट हाऊसमध्ये भेट घेतली. यावेळी नवी मुंबईमधील सिडको, नैना, गरजेपोटी घरे, उरण परिसरातील होणारे लॉजिस्टिक पार्क्स तसेच उरणमधील इतर प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित सिडको अधिकाऱ्यांबरोबर लवकरच बैठक घेऊ असे आश्वासन माननीय अंबादास दानवे साहेबांनी दिले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत, नवी मुंबई जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद बागल, उपजिल्हा प्रमुख संतोष घोसाळकर, पनवेल संपर्क प्रमुख योगेश तांडेल आदी उपस्थित होते. उरण तालुक्यातील नवघर गावाचे कैलासवासी धनाजी पांडुरंग भोईर यांची नात व हरेश्वर धनाजी भोईर यांची सुपुत्री संस्कृती हरेश्वर भोईर ही शिक्षण घेण्याची जिद्द ठेवून मास्टर ऑफ फार्मास्युटिकल बायोटेक्नॉलॉजी या उच्च शिक्षणासाठी इटली येथील प्रथम क्रमांकावर असणाऱ्या युनिव्हर्सिटी ऑफ बोलोग्ना येथे निवड झाली आहे. यामुळे तिचे नातेवाईक, मित्रपरिवार, रायगड जिल्ह्यासह उरण तालुक्यातील सर्व स्तरातून कुमारी संस्कृती हरेश्वर भोईर हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. श्री हनुमान मंदिराच्या छत लगतची कामे पूर्ण करण्यासाठी दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत केली आहे. याबाबत ग्रामस्थ मंडळ मोठे भोमतर्फे महेंद्र घरत तसेच गाव अध्यक्ष किशोर केणी, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भगत यांचे आभार व्यक्त करीत आहे. पत्रकार दिनानिमित्त पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीने पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, संविधानपर जनजागृती पोस्टर प्रदर्शन तसेच पत्रकार संघर्ष समितीच्या सदस्यांकरिता एक लाखाची विमा पॉलिसी असे वेगवेगळे उपक्रम समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे राबवित आहेत. यावेळी विमा पॉलिसी वाटप करताना प्रीतम म्हात्रे उपस्थित राहून समितीच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, उपाध्यक्ष गौरव जहागीरदार, सल्लागार सुनील पोतदार, कार्याध्यक्ष विशाल सावंत, सचिव शंकर वायदंडे, संघटक रवींद्र गायकवाड, सहसचिव राम बोरिले, अनिल भोळे, आनंद पवार, संतोष भगत, संतोष आमले, राजेंद्र कांबळे, गणपत वारगडा, भालचंद्र जुमलेदार, अनिल कुरघोडे, सुनील वारगडा, संतोष सुतार, शेखर भोपी, सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील, ॲडव्होकेट मनोहर सचदेव आदीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष महेंद्र कांबळे, संविधान प्रचारक प्रवीण जठार, डॉक्टर प्रभाकर पटवर्धन हॉस्पिटलचे व्यवस्थापक लगाटे समळजी, सामाजिक कार्यकर्ते गौतम पाटेकर आदीसह पत्रकार उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.